निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. नक्षत्रमालेतील दुसऱ्या भागामध्ये आपण कृत्तिका आणि रोहिणी नक्षत्राबद्दल माहिती घेतली. या भागामध्ये आपण मृग आणि आर्द्रा नक्षत्राबद्दल माहिती घेणार आहोत. मृग नक्षत्र नक्षत्रमालेतील पाचवे नक्षत्र. वृषभ राशीच्या 23 अंश 20 कलांपासून सुरू होऊन मिथुन राशीच्या 6 अंश 40 कलांपर्यंत व्याप्ती आहे. नक्षत्र स्वामी मंगळ असून देवता चंद्र आहे. मध्यनाडी आणि सर्पयोनी आहे. देवगणी नक्षत्र असून आराध्य वृक्ष खैर आहे. मृग नक्षत्राचे मुख तिर्यक असून दृष्टी मंद आहे. हे वायुतत्वाचे नक्षत्र असून या नक्षत्रावर शुक्र, मंगळ आणि बुधाचा प्रभाव आहे. या नक्षत्रावर जन्मलेले जातक कुठल्या तरी शोधामध्ये असतात. निसर्गाबद्दल यांना उपजतच आकर्षण असते. निसर्गाचे निरीक्षण आणि परीक्षण करण्यामध्ये हे रंगून जातात. मंगळाच्या प्रभावामुळे या नक्षत्रावर जन्मलेले जातक खूप साहसी, पराक्रमी आणि प्रभावी असतात. हे जातक आपल्यासोबत असलेल्या लोकांच्या जीवनाचा स्तर उंचवण्याचा प्रयत्न करतात आणि तशी मदतही करतात. या नक्षत्रावरील जातक गर्दी, गोंगाटापासून दूर राहणे पसंत करतात. कुठल्याही संकटाची चाहूल यांना प्रथम लागते. हे जातक चांगले गुंतवणूक सल्लागार, व्यवसाय मार्गदर्शक, उत्तम व्यवस्थापक असतात. कुठल्याही गोष्टीमध्ये धोका पत्करून काम करण्यामध्ये यांना आव्हान वाटते. शुक्र बुधाच्या प्रभावामुळे हे लोक दिसायला सुंदर, बुद्धिमान आणि बोलण्यात चतुर असतात. हे लोक स्वभावाने सरळ असतात. कोणाशी मैत्री करत नाही तर कोणाचे शत्रुत्व देखील पत्करत नाही. स्वतः सरळ स्वभावाचे असल्याने समोरच्याकडून तीच अपेक्षा ठेवतात. त्यामुळे ह्यांना कधी कधी दुसऱ्याच्या वागण्याने त्रास सहन करावा लागतो. यांचे वैवाहिक जीवन चांगले असते, पण जोडीदाराच्या प्रकृतीबाबत काही त्रास उद्भवू शकतो. पतीपत्नींनी एकमेकांच्या उणीवांकडे दुर्लक्ष केल्यास तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणेच ठरेल. या नक्षत्रातील जातकांनी पीडा निवारणार्थ खीर दान करावी. आर्द्रा नक्षत्र नक्षत्रमालेतील सहावे नक्षत्र. मिथुन राशीच्या 6 अंश 40 कलांपासून 20 अंशापर्यंत याची व्याप्ती आहे. आद्य नाडी असून श्वान योनी आहे. नक्षत्र स्वामी राहू असून देवता शंकर आहे. मनुष्यगणी नक्षत्र असून आराध्य वृक्ष कृष्णागरू आहे. हे नक्षत्र ऊर्ध्वमुखी असून दृष्टी चिबीट आहे.
जलतत्वाचे नक्षत्र आहे. याचे नेमके कोणते तारे धरावे याबाबत द्विमत आहे. मृग नक्षत्रातील हरणाच्या आकृतीत पुढील दोन पायापैकी पूर्वेकडील पायाचा तेजस्वी लाल तारा किंवा मिथुन राशीच्या सरळ रेषेतील 5 ताऱ्यांचे जे दोन समूह आहेत त्यांना आर्द्रा नक्षत्र म्हणतात. हे समूह म्हणजे रुद्राने पसरलेले दोन हात भासतात. या नक्षत्रावर बुधाचा आणि राहूचा प्रभाव आहे. आर्द्रा म्हणजे ओलावा. या नक्षत्रावरचे जातक राहूच्या प्रभावामुळे चालाक, तर्कवितर्क करणारे आणि त्याचबरोबर संशोधक असतात. बुध हा बुद्धीचा कारक आणि विद्येचा अधिपती आहे. त्यामुळे वक्तृत्व शक्ती चांगली असते. कुणालाही आपल्या बोलण्याने आकर्षित करून घेतात. या लोकांना गंभीरपणे जीवन जगणे आवडत नाही. हसत खेळत हलके फुलके जीवन जगणे पसंत करतात. समाजात आपले स्थान, प्रतिष्ठा आणि मान मिळवतात. या नक्षत्रावरील जातक कधी कधी लहान मुलांप्रमाणे वागतात. लहान लहान गोष्टींवर खुश होतात, तसेच लहान लहान कारणांवरून नाखुश अथवा नाराज होऊन बसतात. पटकन निर्णय घेऊन मोकळे होतात. राहूच्या प्रभावामुळे हे जातक कधी कधी आत्मकेंद्री आणि स्वार्थी बनतात. अनैतिक कामामध्ये वळणार नाही याबद्दल काळजी घेतली पाहिजे. कधी कधी तुम्ही बाहेरून शांत वाटता, मात्र आतून विचारसत्र सतत चालूच असते. आपल्या समस्या दुसऱ्यापर्यंत पोहोचू देत नाही. अध्यात्मात रस असल्याने त्याच्यासाठी वेळ काढतात. या नक्षत्रावरील जातकांना उपजीविकेसाठी घरापासून दूर राहावे लागू शकते. या नक्षत्रावरील जातकांनी पीडा निवारण होण्यासाठी काळी गाय दान करावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.